नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा. तर काल काय मला व्हिडिओ टाकायला जमला नाही काल, कारण आमचा बाजार होता, त्यामुळं सगळी घाईघाई होती. शाळेचा भात, परत ना सगळी तरकारी तोडायची करायची, कांदा भरायचा होता, त्याच्यामुळं.
चायनीज दाखवायचं होय.
तर आता आम्ही निघालोय रानात. तर चला तुम्हाला दाखवते कारभारी आमचे जेवण करायच्या जाग्यावर काय करतात ते बघा. जेवण करायचं सोडलं आणि त्यांचं काय आवडीचं आहे ते बघा.
चहा सारखाच घ्यायचा नाही अरे कल्याण, थोडा म्हणल्यावर तसं करतो होय, आदळून द्यायचं आमच्या बरोबर आम्हाला.
असा उरक.
काय करायचंय?
मोटर काढायला जायचंय.
मग आता निघाली की.
कुठली कुठली काढायची?
उरक रानात जायचंय का?
कुठली काढायची?
आधी कापातली काढायची या.
2-3 काढा.
किती किती जळ?
उरक हा तास दीड तास लागन.
नाही नाही, पण सगळेच जळालेत काय?
हा, तिन्ही जळाल्यात मोटरा.
शेतीतलं काय मग सोपं आहे काय तेव्हा?
आता कसं हो?
हा, काय नाही, असंच असतं.
हा, कारभारी व्हायचं, कारभार व्हायचं.
काय नाही. हा, सगळा हिशोब किताब विचारत जा मला.
बघा मंडळी, आता बोरचं सामान आम्ही घेऊन चाललोय रानात. आज काही ट्रॅक्टर घरी नव्हता, त्याच्यामुळे गाडीवरच कप्पी घेऊन चाललोय मोटरची काढायची. तर आम्हाला रानात जायला पण रस्ता नाही नीट, त्यामुळं आम्ही आता गावातून आलोय. किती शेतकऱ्याचा हाल आहेत काय सांगायचं, रस्ताच नाही आम्हाला कसलाच. आम्ही गावातून बघा तिकडं गाव दिसतंय, त्या गावाला येडा मारून आता रानात आलोय. एवढ्या गावातून वस्तीवरून गावातून येडा मारून यावं लागतंय. तरी मधून रस्ता पहिला होता आमचा, पण त्या माणसांना काहीच वाटत नाही की ह्यांना रस्ता नाही इतकं वर्ष झालं तरी. पण किती रस्त्याचं ही केलं पण ते काही ऐकत नाहीत. त्यामुळं त्यांच्याबरोबर वाद घालण्यापेक्षा आपलं सगळे आमची भावकी सगळी इकडून गावातून येडा मारून येते पार रानात. काय करणार आता, शेती केल्याशिवाय तर पर्याय नाही, शेती तर करावंच लागन त्यांनी नाही रस्ता दिला तरी. त्यामुळं बघा आता हे कसं हाल होतात. रस्ता तरी आहे का शहाणा? पाईप घेऊन चाललोय कप्पीचं, कसं कसं गावातून घेऊन आलोय. आणि त्यात नेमका ट्रॅक्टर घरी नाही, रानात आहे, त्याच्यामुळं असं हाल अपदा करून आणायला लागली रानात. त्याला आलंय आता रानात. आता कप्पी उभा करायची. सगळ्या मोटरा जळाल्यात संगच म्हणल्यावर आता सगळे मोटर काढून घ्यावं लागणार आहेत, इलाज नाही आता, कारण पिकाचं पाण्यावरच अवलंबून आहे. आता मका निघाल्या म्हणल्यावर मका निघल्यावरती आता रानात सड पेरायची कांद्याची, परत गहू पेरायचा आहे. कसं तरी त्याला मोटरा काढल्याशिवाय तर आता भिजवायला पाणी नाही, त्यामुळं आता मोटरा काढायलाच लागणार आहेत आम्हाला. 3 मोटरांचा संगच घोटाळा म्हणल्यावरती किती टेन्शन आहे बघा आता.
काय करणार आहे? मका पडली आता ह्या रानात, ह्या तुकड्यातली पण मका काढून पडली, त्या पेंड्या बांधायच्या राहिल्यात. पण आता हे मोटरचं काम करायला लागणार आहे, काढायचं. मोटर नीट करून झाल्या म्हणजे बाकीचं काम बघता येईल. बघा, अशी कप्पी अडकवायला लागते. आता त्या तीन टांगा आणलेल्या आहेत, त्या तीन टांगा त्याच्यात घुसवायच्या. त्या पाईप तिन्ही पाईपांमध्ये ते तीन पाईप घालायचे आणि अशी कप्पी आधी अशी खाली असताना जोडून घ्यायची असते. ते दाव्यात हे अडकवायचं आणि मग नंतर ते तिन्ही पाईप बसवून अशी उंच घ्यावं लागते परत. असं करायला लागते बघा. ते सरपण काढू का बाजूला? आता अशी करायला लागते तिन्ही पण बरोबर. ते बोरच्या ह्याच्यावरती कप्पीचं ते दावा आलं पाहिजे काढायसाठी, ते बरोबर घ्यावा लागतं.
अरे तुमच्या आईचा दाना तुम्ही नका.
हौश झालं आता सगळं करून अडकवून ती कपी ही. आता घेतो मोटर काढून, काय घोटाळा आहे ते काढल्यावर कळल आता. आली मोटर वाजती या. आली मोटर बाहेर. हा, आली आली आली.
थांब थांब थांब, लय वड नको, लय वड नको मोटर, लय वड नको. खाली सोड, थांबा थांबा, आता लय खाली सोड नको.
नाही नाही,
हां सोड, थांब थांब.
पॅक झाली. सोडायसारखं ती पॅकच आहे.
आईला खरंच. हा आली मोटर, आली मोटर, आली मोटर म्हणून.
आली,
खाली सोड, आली मोटर, खाली सोड, आली मोटर.
सोडले
जावा आली की मोटर आली का नाही का? जावा आली की मोटर आली बाबा. जावं तुला सुपर्ण भारी. आशेची जाव, आशेची जाव आली. सोड की,
मी तर गुतलं या.
आशेची जाव आली.
कोणाचं तरी पाय गुण लागतंय. जगडी त्याचं काय करायचं,
आता जळली त्याच ते आता हे करायचं, नीट करायची.
नीट करायचं.
हा वडा.
जॉईंट वर बरं वाटलं होतं, म्हणलं बरं झालं जॉईंट
हा
बरं तुम्हाला माहिती बाय मोटर, मला तर माहीत बी नाही <laughs> कसली असते ती.
झालंय.
अशी.
आली मोटर.
बस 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 बस, थांब, बस
बस का?
एक हिरीची पांडा म्हणजे उन्हाळा सगळा
बस, सोड. थांब, सोड नको, सोड नको, सोड नको.
आका उन्हाळा काम लागल म्हणजे
हा हा, सोड हळूहळू, सोड सोड हळूहळू, सोड
मोटर काढायचं.
सोडू का?
सोड हळूहळू, सोड हळूहळू.
काय
झाली मग. बोलवा जालूला.
बोलवा जालूला, 2500 तयार जालूला. हा जालूला 2500 तयार.
जळली.
झालं का?
माझा आठशे लागले गेलो म्हणजे आहे कशी का होता.
क्लिक करू का? हम्म.
करा करा.